फाईलचे भाग. फाईल हे कटिंग टूल आहे. धातूवरील खरबरीतपणा काढण्यासाठी फाईल वापरतात. फाईल ह्या विविध आकारात व मापात उपलब्ध आहेत. फाईलच्या लांबीनुसार त्याचे वर्णन करतात. टिप किंवा टोक टॅगची विरुद्ध बाजू होय. फाईलच्या रुंद भागावर दाते पाडलेले असतात, त्यास फेस किंवा साईड म्हणतात. फाईलच्या जाडीवर समांतर दाते एका रांगेत पाडलेले असतात, त्यास एज किंवा कडा असे म्हणतात. फाईलच्या दाते नसलेल्या भागास हिल असे म्हणतात. फाईलच्या हँडलमध्ये जो निमुळता आणि अरुंद भाग असतो त्या भागास टँग असे म्हणतात. फाईलची बॉडी आणि टॅग यांना जोडणाऱ्या बहिर्वक्र भागास शोल्डर असे म्हणतात. फेरूल ही हँडलला तडा पडू नये म्हणून मऊ धातूची रिंग असते.